गुड मॉर्निंग फ्रेंड, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? तर फ्रेंड्स, आता माझे सकाळचे कामं झाले. आता मी चालले ब्रेकफास्ट बनवायला आणि आपला ब्रेकफास्ट आहे, सांगा बरं काय बनवत असेल मी? जे सर्वांच्या घरी तो मोस्ट ऑफ बनतोच आणि आम्ही लहानपणापासून तो जास्त खात आलेलो आहे, असा ब्रेकफास्ट आहे. चला तर तुम्हाला मी आता दाखवते. मस्तपैकी मी आता चहा चपातीचा नाश्ता बनवत आहे. चपाती बनवते, चहा चपाती. कोणाकोणाला आवडते चहा चपाती खायला? म्हणजे आम्ही नेहमी नाही करत, मला खाऊ वाटते, म्हटलं चला गरम गरम तुपाबरोबर तुपाची तळलेली चपाती खूप छान लागते. म्हटलं चला आज बनवूया. मस्त गरम गरम चहा चपाती, या तुम्ही पण खायला. गरमागरम चहा चपाती. तुपामध्ये तळलेली चपाती, वाव. आता मी गरम गरम चहा सोबत अशी खाणार आहे छान. या मग. असं तूप असं खाली पडेपर्यंत असं तूप टाकायचं बदू बदू. चाय, गरम चाय. चला आता मी मस्त नाश्ता करते, गरम गरम चहा चपाती.
इथे मस्त गरमागरम असं जेवण रेडी होत आहे आणि समोर मस्त असा पाऊस. वाव. माझा असं पूर्ण दिवस घरातली कामं आवरण्यात निघून जातो. व्हिडिओ बनवा, एडिटिंग करा, जेवण बनवा, काम आवरा. थोडाफार टाईम भेटला की रील्स बघणे, यातच माझा टाईम पूर्ण दिवस जातो. तुम्हाला एक सांगते, जेव्हा मी शाळेमध्ये जायचे ना, म्हणजे रोज तर काय आपलं पहिले असं प्रेस वगैरे करून तर नसायचे कपडे, युनिफॉर्म. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी असं असलं की कपडे प्रेस करून छान तेव्हा जायचो आम्ही. एक वेगळीच मजा होती तेव्हा पहिलेची. आणि एक वेळेस काय झालं, 15 ऑगस्ट का 26 जानेवारी काहीतरी होतं आणि त्यावेळेस लाईट गेलेली गावातली सगळी आणि माझे कपडे प्रेस नव्हते. मी खूप रडायला लागले, माझे कपडे प्रेस नाही, मी कशी जाणार उद्या पप्पांच्या मागे, माझे कपडे मला प्रेस करून पाहिजे. मी काय केलेलं मग, कपडे फोल्ड केले असे आणि गादीखाली असे ठेवून दिलेले. पप्पा घेऊन गेले तरी सकाळी माझे कपडे प्रेस करून आणले सकाळी लवकर उठून. पण मला एक नाही टेन्शन की माझे कपडे प्रेस करून होतील की नाही, मी काय करू काय करू असं. पहिलेचे लोक काय करायचे नाही तर गरम म्हणजे तांब्या वगैरेच घ्यायचे, त्याच्यामध्ये गरम पाणी ठेवायचे, गरम पाणी टाकायचे आणि त्याच्याने पण प्रेस करायचे. आता काय घरोघरी सगळ्यांकडे प्रेस आणि इस्त्रीचे दुकान वगैरे आहेत, जाऊन पटकन करू शकतो. आणि इन्व्हर्टर पण आहेत आता. पण पहिलेची वेगळीच मजा होती. शाळेमध्ये जायचे, 26 जानेवारी काय असलं कपडे प्रेस करून पाहिजे, असं पाहिजे.
माझे पप्पा इस्त्री घेत नव्हते की पप्पाला असं भीती वाटते, शॉक लागेल, काय चटका लागेल, हे ते, त्यामुळे इस्त्री घेऊन देत नव्हते आम्हाला. मग माझा बारका भाऊ, त्याने पप्पाला समजवलं की पप्पा, इस्त्री कपडे इस्त्री केलेलं चांगलं असतं, मग ते जे आपण असतात काय किटाणू जीवाणू वगैरे, ते प्रेस केल्याने ती मरून जातात. असं सांगून सांगून मग पप्पांकडून त्यांनी प्रेस घेतलीच घरली आमच्या. तेव्हापासून मला सवय कपडे प्रेस करूनच घालायचे. सर्व कपडे असे प्रेस करून वगैरेच घालतो आमच्या फॅमिलीमध्ये. तुम्ही पण घालत जावा प्रेस करून कपडे, चांगलं वाटतं एक वेगळंच प्रेस करून कपडे. आयनिंगचे बदल.